ठरलं तर मग या मालिकेच्या चार मेच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन गप्पा मारत बसलेले असतात. अर्जुन म्हणत असतो, सगळ्यांनी माझ्यावरती अविश्वास दाखवला होता, पण त्यावेळेला तुम्ही माझ्यावरती ठामपणे विश्वास ठेवलात, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलात आणि सगळ्यांना माझ्याबद्दल विश्वास जाणवून दिलात. खरंच तुमचे आभार मानू तितके कमी आहेत. Thank you. यावरती सायली म्हणते, सर आपल्या माणसांचे कोणी आभार मानतं का? यावरती अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. मग सायलीला कळतं की काहीतरी आपलं वाक्य चुकलंय का? सायली म्हणते, सर म्हणजे एकाच घरात राहणाऱ्यांचे कोणी आभार मानतं का? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना त्यासाठी तुम्ही काहीही मागा. सायली म्हणते, सर काहीही मागू? अर्जुन म्हणतो, हो. सायली सांगते, सर ही विश मी माझ्याकडे राखून ठेवते, ज्या वेळेला वेळ येईल ना तेव्हा मी तुमच्याकडे मागेन. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही कधीही काहीही मागू शकता. आणि दोघं जण झोपण्याची तयारी करतात. आता ज्या वेळेला सायली विचार करते सरांकडे काय मागायचं, त्याच वेळेला अर्जुन विचार करत असतो, सायली माझ्याकडे असं काय मागणार असतील वेळ आल्यावरती? मी खरंच उत्सुक आहे सायली काय मागेल हे पाहण्यासाठी. अर्जुन आता सायलीची विश पूर्ण करण्यासाठी खूप उत्सुक असतो. दुसऱ्या दिवशी इकडे आता प्रताप आणि कल्पनाने खूप मोठा सोहळा आयोजित केलेला असतो आणि सायली अर्जुनला सगळी जबाबदारी सोपवण्याचं ठरवलेलं असतं. त्यांनी सगळी तयारी केलेली बघून पूर्णाजी म्हणते, काय आहे हे? यावरती कल्पना सांगते, अर्जुन आणि सायलीचा कौतुक सोहळा. पूर्णाजीला आधी काही कळत नाही, पण काय चाललंय बघूया म्हणून पूर्णाजी सोफ्यावरती बसते. तोपर्यंत अर्जुन आणि सायलीला बोलवलं जातं. अर्जुन सायली खाली येतात आणि काय आहे हे डॅडा आणि मम्मा, हे काय आहे सगळं? यावरती इकडे आता प्रताप म्हणतो, तुम्ही खाली तर या, मग बघूया आपण काय करायचं ते. कल्पना म्हणते, काही नाही रे, तुम्ही इतकं सगळं छान करता ना, थोडंसं तुमचं कौतुक करावं इतकंच, बाकी काही नाही. या तुम्ही दोघं जण येऊन या पाटावरती गपचूपपणे बसा बरं. असं म्हणत कल्पना अर्जुन आणि सायलीला पाटावरती बसायला सांगते. पाटावरती बसल्यावरती अर्जुन आणि सायलीचं औक्षण केलं जातं, दोघांचं छानपैकी पूजन केलं जातं आणि छानपैकी दोघांचं औक्षण झाल्यावरती मात्र आता प्रताप इकडे आपल्या हातामध्ये एक लाल कलरचा बॉक्स घेऊन येतो. त्या बॉक्समध्ये सोन्याचा विडा असतो, म्हणजे सोन्याचं पान आणि त्याच्यावरती सोन्याची सुपारी. हा विडा प्रतापला त्याच्या वडिलांनी दिलेला असतो, ज्या वेळेला वडिलांनी सगळी जबाबदारी प्रतापकडे सोपवलेली असते आणि तोच विडा प्रताप आता अर्जुन आणि सायली या दोघांनाही देत असतो. पूर्णाजी तो विडा बघते आणि तो विडा ओळखते. हा तर प्रतापच्या बाबांनी प्रतापला दिलेला विडा आहे, हा विडा हा अर्जुनला का देत आहे? त्यावरती प्रताप म्हणतो, हे बघ अर्जुन, माझ्या बाबांनी ज्या वेळेला पूर्ण घराची जबाबदारी माझ्यावरती सोपवली ना तेव्हा हा विडा त्यांनी मला दिला होता. आज आज हा विडा मी तुला देतो आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रताप प्रताप हा तर तुझ्या बाबांचा विडा ना? प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, त्यांनी मला जशी योग्य त्या वेळेमध्ये घराची सगळी जबाबदारी सोपवली होती ना तोपर्यंत मी आणि कल्पनाने या घराची जबाबदारी पूर्णपणे सांभाळली. आता अर्जुन सायलीची वेळ आहे. अर्जुन सायलीने या घराची जबाबदारी सोप सांभाळावी असं मला वाटते, म्हणून मी हा विडा अर्जुनला दिलाय. पूर्णाई म्हणते, मला वाटते प्रताप तू थोडी घाई नाही का करत आहेस? यावरती प्रताप म्हणतो, नाही पूर्णाई, मला पूर्णपणे खात्री आहे की अर्जुन आणि सायली या घराची धुरा सांभाळायला एकदम परफेक्ट आहेत. आपण पाहिलं ना महिपतच्या केसमध्ये ज्याप्रमाणे सायली अर्जुनने व्यवस्थितपणे केस हँडल केली, त्याचप्रमाणे चैतन्याचा साखरपुडा दोघांनी ही सिच्युएशन जशी हँडल केली ना, मला खात्री पटलेली आहे पूर्णाई की हे दोघंजण या घराची धुरा सांभाळण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत, अगदी मॅच्युअर आहेत. मला खात्री पटली म्हणूनच पूर्णाई मी हे सगळं केलेलं आहे. पूर्णाई म्हणते, तरीसुद्धा प्रताप मला हे पटत नाहीये. मला असं वाटतंय या घराची जबाबदारी तू आणि कल्पना योग्य पद्धतीने सांभाळू शकता, अर्जुन आणि सायली अजून नाही. यावरती प्रताप म्हणतो, नाही पूर्णाई, मी योग्य तो विचार करूनच हा निर्णय घेतलाय. पूर्णाई म्हणते, ठीक आहे, तुझा विचार असेल तर ठीक आहे, पण मला हे बिलकुल मान्य नाहीये. असं म्हणत पूर्णाई तिकडून रागारागात निघून जाणार. तर सायली म्हणते, पूर्णाई थांबा ना, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय. आणि ती कल्पनाला म्हणते, आई मला वाटते पूर्णाई म्हणतायत ते बरोबर आहे. म्हणजे कसं आहे ना, आम्ही ना आम्ही दोघं जण अजूनही लहान आहोत, ही जबाबदारी तुम्हीच सांभाळा, आम्ही तुमच्याकडून शिकतोय आणि तुमच्याकडून शिकता शिकता मग ही जबाबदारी घेण्यासाठी आम्ही ज्या वेळेला सक्षम होऊ ना त्यावेळेला आम्ही ही जबाबदारी नक्की घेऊ, पण आत्ता आत्ता सध्या या घरासाठी तुम्हीच योग्य आहात. अर्जुन म्हणतो, हो डॅडा, मला पण सायलीचं म्हणणं पटतंय, म्हणजे या घराची जबाबदारी घेण्यासाठी आम्ही अजून तेवढे समर्थ नाही झालेलो आहोत, तुम्हीच या घराची जबाबदारी सांभाळा, आम्ही तुमच्याकडे बघून शिकतो की एवढी कसली घाई आहे. असं म्हणत अर्जुन आणि सायली ही जबाबदारी घेण्यासाठी नकार देतात. पूर्णाईला हे मुळातच पटलेलं नसतं म्हणून अर्जुन सायलीने माघार घेतलेली असते. पूर्णाई तरीसुद्धा रागारागात निघून जाते. कल्पना म्हणते, नाही, हा आमचा निर्णय योग्यच आहे, आम्ही इतके दिवस तुम्हाला ऑब्झर्व करतोय ना, तुम्ही दोघं जण या घराची जबाबदारी घेण्यासाठी अगदी समर्थ आहात. प्रताप म्हणतो, कल्पना तर पहिल्या दिवसापासून सायलीला तिने आपलंसं केलंय, पण माझं तसं नव्हतं. म्हणजे पूर्णाईचा तुमच्यावरती राग आहे कारण तिला ही जागा तन्वीला द्यायची होती. या जागी तन्वी असती तर कदाचित तिने जबाबदारी कधीच देऊन मोकळी झाली असती, पण तन्वी इकडे नसल्यामुळे तिला सायलीला स्वीकार करणं कठीण जातंय. पण माझं काय होतं, माझं तसं काहीही नव्हतं, तरी सुद्धा मी सायलीचा खूप राग करत होतो. पण सायलीचा राग करत असताना काही घटना अशा घड की मला मला सायलीचं कौतुक करावंसं वाटतं. सायली ह्या घरासाठीच योग्य सून आहे हे मला कळलेलं आहे. महिपतच्या केसमध्ये सायलीने ज्या हुशारीने मला या सगळ्यातून सोडवलं, माझी तेव्हाच खात्री पटली होती की सायलीच या घरासाठी योग्य सून आहे आणि सायली आणि तूच या घराची धुरा अगदी योग्यपणे सांभाळू शकता आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. सायलीबद्दलचं माझं मत आता चैतन्याच्या साखरपुड्यामध्ये पूर्णपणे बदलून गेलं.
चैतन्याच्या साखरपुड्यामध्ये सिच्युएशन ज्या पद्धतीने दोघांनी हँडल केलीत ना, तेव्हाच मी ठरवलं होतं की आता या घरासाठी योग्य ते जबाबदार घेणारे खांदे आलेले आहेत आणि ही जबाबदारी योग्य त्या व्यक्तींकडे आपण सोपवावी. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, आणि तुम्हाला पूर्णाईंचं टेन्शन आहे ना की पूर्णाईला हे सगळं मान्य नाहीये म्हणून, पूर्णाईला तुमच्यावरती जबाबदारी सोपवणं मान्य नसलं तरी तुम्ही काळजी करू नका, पूर्णाईला मनवणं किंवा पूर्णाईला बनवणं हे काही अवघड नाहीये, आम्ही तिला मनवू आणि ती लवकरच पूर्णाई तुमच्यावर जबाबदारी सोपवायला तयार होईल, पण सध्या तुम्ही नाकारू नका, ही जबाबदारी तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत कल्पना आणि प्रताप अर्जुन आणि सायलीला तो मानाचा विडा देतात आणि विडा देऊन अख्ख्या सुभेदार कुटुंबाची सगळी जबाबदारी सोपवतात. इकडे विमल, अश्विन या सगळ्यांना खूप आनंद होतो. अश्विन म्हणतो, जर काही ते अस्मिताई असते ना तर जळून जळून तिचा नुसता कोळसा झाला असता. सगळेजण अस्मिताच्या जोकवरती असा हसायला लागतात आणि अस्मिता इकडे असती तर तिला खरंच हे आवडलं नसतं की ही जबाबदारी अर्जुन सायलीवरती सोपवलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनाच हसू येतं. आता फायनली अर्जुन सायलीने हातामध्ये विडा घेऊन सुभेदार कुटुंबाची सगळी जबाबदारी आपल्या डोक्यावरती घेतलेली असते. तोपर्यंत इकडे आता साक्षी काहीतरी काम करत असते आणि तिला तिला प्रियाला भेटायला जायचं असतं. प्रियाला भेटून तिला कधी एकदा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगते आणि कधी एकदा हा बॉम्ब फोडते असं झालेलं असतं. तोपर्यंत चैतन्य विचार करत असतो, साक्षी काहीही करून बाहेर जायला पाहिजे. साक्षी जर बाहेर गेली ना तर आणि तरच ज्या सायलीने गोष्टी काढलेल्या आहेत त्या गोष्टी मला आतमध्ये ठेवता येतील. काय करू, ही साक्षी कशी काय बाहेर जाईल? चैतन्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. तो वाट पाहत असतो की साक्षी कधी बाहेर जाईल. साक्षी विचार करत असते, मी आत्ताच्या आत्ता पटकन प्रियाला भेटून येते. दोघं जण एकमेकांपासून लपून छपून काहीतरी विचार करत असतात. त्यावेळेला साक्षी म्हणते, चैतन्य माझं थोडंसं बाहेर काम आहे, मी पटकन बाहेरून जाऊन येते, तू बोर तर नाही ना होणार? यावरती चैतन्य म्हणतो, किती वेळ लागेल आणि कुठे चाललीस? यावर साक्षी म्हणते, हा असं का विचारतोय, हा तर माझ्या मागेच लागलाय हात धुवून. नाही नाही, मला वाटतं वाटतंय याला घेऊनच जावं का आणि प्रियाला भेटण्याचा प्लॅन मी कॅन्सल करावा का, काय करावं असं साक्षी विचार करते. आणि साक्षी म्हणते, एक काम कर ना चैतन्य, तू चल ना माझ्यासोबत, तू माझ्यासोबत चल, आपण दोघं जण बाहेर छानपैकी फिरूया की. चैतन्य म्हणतो, अगं नको नको, सध्या मला वेळ नाहीये, तू तुझं काम उरकून घे ना. यावरती साक्षी म्हणते, ठीक आहे, मग मी माझं काम उरकते आणि त्यानंतर तुला कॉल करते, मग मात्र तुझं काही एक्सक्यूज चालणार नाही, तुला माझ्यासोबत यावंच लागेल. असं म्हणत साक्षी विचार करते, म्हणजे माझं काम पण होईल आणि नंतर याला याला घोळात पण घेता येईल. आणि चैतन्य विचार करत असतो की ही बाहेर गेली तर मला सगळं सगळं सामान जे सायलीने काढलेलं आहे ते आत ठेवता येईल. असा विचार करत दोघं जण आता एकमेकांपासून लपत छपत त्यांची कामं करत असतात. साक्षी काय करते चैतन्याला माहित नसतं, चैतन्याच्या मनात काय चाललंय साक्षीला माहित नसतं. साक्षी निघते. साक्षी गेल्यावर ते लगेचच चैतन्य ते सगळे फोटो काढतो आणि ते सगळे फोटो जोपर्यंत साक्षीच्या एन्व्हलपमध्ये किंवा साक्षीच्या त्या फोल्डरमध्ये तो ठेवत असतो त्याच्या आधी तो सगळ्याचे फोटो काढतो, सगळ्याचे फोटो काढतो आणि फोटो काढून झाल्यावरती मग ते एन्व्हलपमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे अर्जुनने सायलीकडे तो विडा दिलेला असतो आणि हा विडा जपून तुम्ही ठेवून द्या असं म्हणत तो विडा आता सायलीच्या हातात दिल्यावरती सायलीला तो नुसता विडा नाहीये तर त्यासोबत आलेली खूप मोठी जबाबदारी सुद्धा आता समजलेली असते. सायली आता तो विडा पाहतच असते आणि विचार करते, नाही मला असं वाटते इतक्या मानाने सन्मानाने आम्हाला ही जबाबदारी सोपवलेली आहे, पण ही जबाबदारी मात्र आता ही जबाबदारी आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे समजल्यावरती काय होईल, म्हणजे खरं तर मी या घरची सून पण नाहीये, ही जबाबदारी मी घेणं योग्य आहे का, म्हणजे जे घडतंय ते योग्य घडतंय का? सायलीचं मन सायलीला खात असतं आणि ती विचार करत असते काय करू, काय योग्य काय अयोग्य, हा विडा ठेवणं योग्य आहे का, तिला खूप प्रश्न पडलेले असतात. तोपर्यंत साक्षी निघून जाते, चैतन्य दाराला कडी घालतो आणि त्यानंतर सगळे ते जे ग्रीटिंग असतात, जे चिठ्ठी असतात, जे सगळे फोटो असतात त्याचे एक एक करत मोबाईलवरती फोटो काढून घेतो आणि मग ज्या फोल्डरमधून सायलीने ते काढले होते त्या ब्ल्यू कलरच्या फोल्डरमध्ये ते सगळे एक एक करत तो ठेवतो. सगळे ठेवून झाल्यावरती चैतन्य विचार करतो, नाही नाही आता मला अर्जुनची भेट घ्यायला पाहिजे, म्हणजे मला या सगळ्या जंजाळातून बाहेर काढण्यासाठी अर्जुनने जे प्रयत्न केलेत ना त्यासाठी त्याचे आभार तर मानले पाहिजेत, पण त्याला मी इतका त्रास दिला त्यासाठी सॉरी सुद्धा म्हटलं पाहिजे. म्हणजे मी त्याला इतका त्रास दिलेला आहे की त्याने मला सख्या भावाप्रमाणे प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मी काय केलं, मी साक्षीच्या प्रेमामध्ये वेडा होऊन त्याला मूर्ख बनवलं किंवा त्याला मी इतका ओरडलो. मला त्याला भेटलं पाहिजे, पुढची मूव काय असणार आहे हे त्याला विचारलं पाहिजे आणि त्यासाठी तो आता अर्जुनला मेसेज करतो की मला ताबडतोब तुला भेटायचं आहे, कुठे येऊ? यावरती चैतन्यचा मेसेज वाचून अर्जुन खूप खुश होतो. इतक्या दिवसानंतर आपला मित्र आपल्याला स्वतःहून भेटायला बोलवतोय, अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो, ये आपल्या ऑफिसमध्येच मी तुझी वाट पाहतोय, असा मेसेज अर्जुन त्याला रिटर्नमध्ये टाकतो आणि स्वतः खूप खुश होतो, कारण बऱ्याच दिवसांनी चैतन्य त्याला भेटायला येणार असतो. तोपर्यंत इकडे प्रियाला साक्षीने भेटायला बोलवलं असतं. प्रिया म्हणते, काय साखरपुडा कसा झाला आणि बाकी सगळं मजेत ना, आज माझी आठवण कशी काय तुला आली? यावरती तिला आता साक्षी म्हणते, तुझी आठवण यायला एक महत्वाचं कारण कारणीभूत आहे आणि ते ऐकशील ना तर तीन ताड तू उडशील. यावरती आता इकडे लगेचच प्रिया म्हणते, काय मला आज भेटायला बोलवलंस ते पण काही बॉम्ब फोडण्यासाठी? साक्षी मनात विचार करते, तुला न भेटण्याचं न भेटण्याचं ऑप्शन असताना माझ्याकडे तर नक्कीच तुला भेटले नसते, तुला भेटणं म्हणजे मूर्खपणा आहे, पण काय करू, मला तो मूर्खपणा करायला लागणार कारण मला बॉम्ब फोडायचा आहे ना. त्यावरती साक्षी म्हणते, हे बघ, तुला मला जी माहिती सांगायची आहे ना ती माहिती खूप महत्वाची आहे. म्हणजे तुझे ते अर्जुन सायली त्यांचं लग्न खरं नाहीये, त्यांचं लग्न ह्या फक्त दिखावा आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. आता हा बॉम्ब कसा फोडायचा, कुठे फोडायचा हे सगळं तू बघ मात्र. यावरती आता इकडे लगेचच प्रिया उडते आणि म्हणते, काय मी काहीतरी चुकीचं ऐकलं का? म्हणजे मी काय ऐकते तेव्हा त्याचा विश्वास नाही बसत आहे. साक्षी म्हणते, विश्वास तू बसायला ठेव आता, कारण हे सत्य आहे की तुझ्या अर्जुन आणि सायली यांचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ते खरे नवरा बायको नाहीये. तुझे चान्सेस वाढतायत बरं का. बघ प्रिया, आता हा बॉम्ब कसा फोडायचा आणि या बॉम्बचा उपयोग करून आपला फायदा कसा करून घ्यायचा हे तू ठरव. प्रिया म्हणते, तू मला ही माहिती सांगितलीस ना, आता याचा कसा वापर करायचा, काय करायचा हे सगळं मी बघते, तू निश्चिंत राहा. असं म्हणत प्रिया एकदम निश्चिंत होते. तोपर्यंत इकडे सायलीच्या मनामध्ये सतत टेन्शन असतं की आपण घरच्यांना फसवतोय, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगत नाही आहोत. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना येते आणि सायली, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे मागे एकदा या विषयावरती आपलं बोलणं झालं होतं, तुला आठवतंय का? सायली म्हणते, आई कशाबद्दल? यावरती कल्पना म्हणते, बघ म्हणजे कसं आहे ना, अजूनपर्यंत सगळ्या घरांनी तुला एक्सेप्ट केलंय, एक्सेप्ट केलं नाही ते फक्त पूर्णाईने. पूर्णाई सुद्धा एक्सेप्ट करतील तुला. ज्या वेळेला तुझं आणि अर्जुनचं बाळ ह्या जगात येईल ना, त्यावेळेला तुला एक्सेप्ट करण्यावाचून त्यांच्याकडे कोणताही पर्याय राहणार नाही. आणि कसं आहे ना, नवरा बायकोचं नातं हे बाळाच्या येण्याने अधिकच बळकट होतं. त्यामुळे आता आता तू याचा विचार करायला लागावा. जवळजवळ तुमच्या लग्नाला वर्ष होत आले की नाही, आता मात्र तुम्ही बाळाचा विचार करावा असं मला वाटतंय. तुमची संसार वेल पण फुलेल, या घरात सगळं अलबेल होईल, या घरातल्या लोकांच्या मनामध्ये जे काही अडी आहे ती सुद्धा दूर होईल. त्यामुळे तू या गोष्टीचा विचार करावा, तुझ्या आणि अर्जुनच्या बाळाचा विचार करावा. आणि घरच्यांचं तर जाऊ दे ग, पण मी सुद्धा तुझ्या आणि अर्जुनच्या बाळासाठी इतकी एक्सायटेड आहे ना, आता मला आजी बनायचं आहे, आता मला कोणत्याही प्रकारचा आडपडदा नको आहे, जे आहे ते मी तुला स्पष्ट बोलते. खरंच तुम्ही दोघांनी तुमच्या बाळाचा विचार करा. असं म्हणत कल्पना सायलीला आता अडून अडून काही स्पष्टचपणे बाळाबद्दल बोलते. सायली आता थोडीशी घाबरते, म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करतोय याच्यातून आईंच्या घरच्यांच्या अपेक्षा तर वाढतच चाललेल्या आहेत. सायली उठते आणि बाजूला जाते. कल्पना म्हणते, काय ग, अगं आईपासून कोणी लाजतं का बाळा? अगं आई अशी काही बोलली तर लाजायचं नसतं, तू या गोष्टीचा विचार कर. असं म्हणत कल्पना सायलीला बाळासाठी फोर्स करत असते आणि सायली बिचारी काय उत्तर द्यावं हे न समजून आता गप्पच बसलेली असते. कल्पना म्हणते, तू या गोष्टीचा विचार कर, आणि कल्पना निघून जाते. पण सायलीचा विचार करून करून डोकं फुटण्याची वेळ येते, आपण काय करतोय काय नाही सायलीला खरंच काही कळतच नसतं. त्यातच बॉम्ब फोडण्यासाठी प्रिया येते आणि म्हणते, पूर्णाजी तुला माहिती आहे का, हे सायली आणि अर्जुन फक्त नवरा बायको असल्याचं नाटक करतायत, नाटक म्हणजे हे खरे नवरा बायको नाहीच आहेत, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे त्यांचं, तू विचार तिला जा. आता पूर्णाजीला माहिती असतं की सायली कोणत्याही बाबतीमध्ये देवाची शपथ खोटी घेणार नाही, म्हणून पूर्णाजी तिचा हात धरते आणि तिला फरफटत देवासमोर आणते आणि म्हणते, बोल घे शपथ की तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाहीये, तुझं अर्जुनवरती मनापासून प्रेम आहे. आता सायलीला नुकतंच अर्जुनवरील प्रेमाची जाणीव झालेली असते आणि ती हे लग्न खरंच मानून झालेली असते, त्यामुळे ती देवाची खोटी शपथ न घेता खरी शपथच घेते की हो, माझं अर्जुन सरांवरती मनापासून प्रेम आहे आणि माझं हे लग्न खरं आहे. सायलीने शपथ घेताच अर्जुन तिकडे येतो आणि सायली हे काय बोलून बसल्या, म्हणजे सायली कधी खोटं बोलत नाही हे अर्जुनला माहिती असतं आणि त्यामुळे सायलीने घेतलेल्या शपथीमुळे अर्जुनला पण समजतं की सायलीवरचं आपल्यावरती नितांत प्रेम आहे. प्रेमाचं सुरुवात तर दणक्यात झालेली असते.